Shri Swami Samarth life predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, कपडे घराच्या बाहेर रात्रीच्या वेळेस सुकायला ठेवत असाल तर हे परिणाम होतील. उपाय जाणून घेण्यापूर्वी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत चला आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रात्रीच्या वेळेस कपडे धुणे हे वास्तुशास्त्राप्रमाणे चुकीचे आहे, पण काही लोक या चुका करतात. त्या म्हणजे रात्रीच्या वेळेस कपडे धुणं. जे ओले कपडे असतात ते घराबाहेर अंधारामध्ये, खिडकीमध्ये, गॅलरीमध्ये, टेरेसवर सुकण्यासाठी ठेवतात. रात्री अंधारामध्ये अशा प्रकारे ओले कपडे सुकायला ठेवू नयेत, त्यामुळे त्याचे आपल्या जीवनावर खूप वाईट निगेटिव्ह परिणाम होतात. हे ध्यानात घ्या की कपडे हे शुक्राच्या अधिपत्याखाली येतात, ते आपलं शरीर झाकतात. आपलं शरीर हे बुध आणि शुक्राच्या अधिपत्याखाली येतं. जेव्हा आपण रात्रीच्या अंधारात कपडे सुकवण्यासाठी टाकतो तेव्हा त्या कपड्यांचा थेट राहूशी संबंध असतो आणि नकारात्मक गोष्टी ऍक्टिव्हेट होतात. नकारात्मक शक्ती त्या खेचून घेतात. प्रत्येक व्यक्तीच्या शरीराला एक गंध असतो, तो त्या कपड्यांना सुद्धा असतो. आणि जेव्हा ते ओले कपडे तुम्ही रात्री सुकायला टाकता किंवा ठेवता त्यावेळेस त्यातले किटाणू मरत नाही, कारण की रात्री अंधारामध्ये असं होत नाही. पण दुपारी कडक उन्हात किंवा सकाळच्या वेळात तुम्ही कपडे सुकायला ठेवाल तर त्यातले सर्व बॅक्टेरिया, नकारात्मकता संपूर्णपणे निघून जाते. जर घरामध्ये गर्भवती महिला असतील, लहान मुलं असतील तर चुकूनही अशा प्रकारे कपडे सुकत टाकू नका. यामुळे तुम्हाला खूप गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात. तुमच्या आयुष्यावर आणि मानसिकतेवरही याचा परिणाम होतो व हेल्थवर देखील याचा परिणाम होऊ शकतो. कुणाचीही लगेच नजर लागणं, अचानक मानसिक स्थिती बिघडणं अशा गोष्टी खूप जास्त व्हायला लागतात. तुमचा शुक्र देखील कमजोर होतो. म्हणून या गोष्टी नक्कीच ध्यानात घ्या आणि लक्षात ठेवा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.